हाय हॅलो, S M Creation मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण शेपूची भाजी कशी बनवायची ते बघूयात. तर इथे मी शेपू घेतलेला आहे. तर आता याला छान असं निवडून घ्यायचं आहे. पिवळे पानं काढून टाकायचे आणि चांगले पानं घ्यायचे आणि ते निवड निवडून घ्यायचे. तर आता इथे बघू शकता एक वाटी आपण इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ स्वच्छ धुवून हिला भिजू घालायची आहे. डाळ बुडेपर्यंत पाणी टाकायचं आणि हिला भिजू द्यायची अर्धा एक तास. तर इथे बघू शकता आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून आता याला भिजू द्यायची एखादा तास, ते भिजून भिजते. तर चला आता आपण इथे डाळ भिजून घेऊयात. तर इथे बघू शकता आपण शेपूची भाजी अशी छान बारीक कापून घेतलेली आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि अशी बारीक कापून घ्यायची. इथे लसूण घेतलेला आहे आणि नऊ दहा मिरच्या घ्यायच्या आहेत. तर चला आता आपण ह्या मिरच्या कापून घेणार आहोत. ह्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आणि लसूण पण कापून घ्यायचा आहे. दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. इथे याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊयात. तर आता याच्यामध्ये आपण आपलं तेल तापून झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आपण जिरे टाकून घ्यायचे. जिरे परतून झाले की आपण त्याच्यात लसूण पण टाकून घ्यायचं आहे. लसणाला छान फोडणी द्यायची. आपल्या लसूण छान असा परतून झालेला आहे. तर आता आपण हिरवी मिरची टाकून घ्यायची. तुम्ही हिरवी मिरची कमी जास्त करू शकता आवडीनुसार. तर याच्यामध्ये आता हळद ही आपण थोडीशी टाकली तरी चालते किंवा नाही टाकली तरी चालते. तर मिरचीला पण असं छान परतून घ्यायचं आहे फोडणीमध्ये. तर इथे बघू शकता मिरची पण आपली तेलामध्ये छान अशी परतून झालेली आहे. तर आता आपण याच्यात भाजी टाकून घ्यायची आहे कमी गॅस करून. इथे थोडी थोडी करून पा भाजी टाकून घ्यायची. तर इथे बघू शकता आपण पूर्ण भाजी टाकून घेतलेली आहे. ती तेलात अशी छान परतून घ्यायची, फोडणीमध्ये खालीवर करून घ्यायची पूर्ण भाजी या अशा पद्धतीने. आता आपण ही भाजी अशी छान मिक्स करून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपण आपण ही भिजवलेली मुगाची डाळ याच्यावरून टाकून घ्यायची. ते टाकू शकता किंवा कमी टाकली तरी चालते मुगाची डाळ. मी इथं थोडी जास्तच टाकलेली आहे. मुगाच्या डाळीने पण छान लागते ती भाजी. आणि याला मीठ डाळ टाकल्यानंतर अशी छान मिक्स करून घ्यायची.
इथे बघू शकता आपण पूर्ण मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे. मुगाची डाळ टाकल्यानंतर याच्यात छान असे मिक्स करून घ्यायचे. पूर्ण भाजीमध्ये ही डाळ मिक्स व्हायला पाहिजे अशा पद्धतीने हलवून घ्यायची चांगली. याला आपण आता शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीची शेपूची भाजी खूप छान लागते, नक्की करून बघा. जर माझी व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचे. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत आवश्यकतेनुसार आपण मीठ टाकून घेऊ. इथे बघू शकता एक चमचा मी मीठ टाकते. मीठ हे अंदाजानुसार टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर याला छान अशी परतून घ्यायची. पूर्ण मिक्स सगळ्या भाजीला आपलं मीठ मिक्स झालं पाहिजे अशा पद्धतीने मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता इथे बघू शकता शिजण्यासाठी आपण ही डाळ आणि भाजी शिजण्यासाठी इथे एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. एक ग्लास पाणी हे टाकून घ्यायचं आहे आणि याला छान अशी कोरडी शिजवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली भाजी तयार होते. तर आता याला आपण झाकण ठेवून याला झाकून घ्यायचं आहे शिजण्यासाठी.